नमस्कार, आज मराठीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात दिवसभरातील टॉप फाईव्ह बातम्या. महाराष्ट्रात पुन्हा एकदा पावसाची शक्यता व्यक्त करण्यात येत असून अठ्ठावीस, एकोणतीस, तीस ऑक्टोबरला विविध जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार असून त्यानंतर नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात थंडीची चाहूल लागेल, असं माहिती हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी दिली आहे. शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी माजी मंत्री बच्चुभाऊ कडू यांनी नागपूर येथे आज विराट मोर्चाचं आयोजन केलं होतं. हजारो शेतकऱ्यांनी या मोर्चात सहभागी होऊन प्रतिसाद दिला. सरकारकडे तात्काळ कर्जमाफीची मागणी करण्यात आली. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने पाचवी आणि आठवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेचं वेळापत्रक जाहीर केलं आहे. येत्या आठ फेब्रुवारी रोजी ही परीक्षा होणार असून तीस नोव्हेंबरपर्यंत अर्ज भरता येणार आहेत. आष्टी परिसरात मंगळवारी सकाळी दुर्मिळ असा ढाल किडा आढळला. सामाजिक कार्यकर्ते दीपक उंबरकर यांनी आपल्या मोबाईल कॅमेऱ्यात हे दृश्य टिपले. हा किडा राज्यात अत्यंत दुर्मिळ ठिकाणी आढळतो, अशी माहिती सहाय्यक कृषी अधिकारी एस झिंजुरके यांनी दिली आहे. महेश सहकारी साखर कारखाना तात्काळ सुरू करावा आणि कामगाराचे पगार द्यावेत या मागणीसाठी कामगार युनियन धरणे आंदोलन जाहीर केलं असून बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकतीस ऑक्टोबर रोजी हे धरणे आंदोलन करण्यात येणार आहे.
आज मराठी. हे लय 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 भारी.